आमच्या दावणीला बांध.
सांगड घालतो. नमस्कार मित्र, समोरील जी बैल जोड पाहत आहे, ऊसाच्या कामाला गेल्या वर्षी चाललेली आहेत. सांगली कारखान्याला चाललेत का? सांगलीला चाललेले आहेत 5 टनाने. आणि तुम्हाला यांची गॅरंटी, खात्री सगळी दिली जाईल.
लागले.
हां. गाव वाघे बाबळगाव, तालुका केज, जिल्हा बीड येथे तुम्हाला ही बैलजोड पाहायला मिळेल. तुम्ही येऊन, गोकुळचा नंबर टाकत आहे मी, तोंडी सांगतो एकदा, त्याला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊन हे बैलजोड बघू शकता. हातापायाला वगैरे सगळे व्यवस्थित आहेत बैल. कारखान्याला कंटिन्यू 5, 5.5, 5, 5.5 चाललेले आहेत सांगली कारखान्याला. गोकुळ, नंबर सांगा एकदा.
7620 28 3443.
तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. जाऊ दे खाली आता जरा. बस बस बस. हा? जाऊ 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 दिस त्यांना आता. लय गरम आहेत बैल. लय गरम आहेत मित्रांनो बैल. कोणता बैल कोणत्या खांदी चालतो रे? हाय असेच चालते. हे उजव्या खांदी आणि ते पलीकडचा डाव्या खांदी.
नाही त्यो.